एखाद्याने आपल्यापेक्षा चांगली गाडी घेतली की आपल्याला लगेच वाटतं की अरे माझ्याकडे नाहीये.
हं.
जे लोक पायी चालतात किंवा जे फुटपाथवर राहत आहेत किंवा जे सायकलने जात आहेत त्या लोकांना त्यांचं दुःख विचारा, त्यापेक्षा तुमचं बेटर आहे, तुम्हाला अजून बेटर हवंय.
करेक्ट.
पण ह्या दिखाव्याच्या याच्यात काय होतंय, मग कर्ज, लोन, ई एम I यामध्ये पैसा चालला आहे आणि पैसा ही एनर्जी आहे. तुम्ही तुमची एनर्जी अलाइन केली की आपोआप मनी तुमच्याकडे खेचला जाणार आहे. परंतु त्यासाठी आधी ग्रॅटिफिकेशन गरजेचं आहे.
हां.
तुम्ही पैशाला धन्यवाद देणं गरजेचं आहे, आहे त्यात सुख समाधान मानणं गरजेचं आहे. तुम्हाला जी ओळख निर्माण होते समाजात ती पैशामुळे होते. तुम्हाला रिस्पेक्ट मिळतो खरोखर पैशामुळेच मिळतो.
करेक्ट.
जे तुम्ही सगळं काही आज मिरवत आहात ते सगळं पैशामुळे आहे.
हो.
मग त्याला आधी ग्रॅटिट्यूड देणं, त्यानंतर प्रॉपर कुठे तो युटिलाइज करणं हे गरजेचं आहे. फक्त पैसा आहे आणि म्हणून तो आज गाडी घेतली, उद्या साडी घेतली, परवा पबला गेलो आणि परत मूवीला गेलो, म्हणजे काय की तो येण्याआधी त्याचे सगळे जाण्याचे मार्ग मोकळे.
हां. करेक्ट, तयार असतात.
आणि त्यावरून काय आहे की आता दिखाऊ दुनिया जास्त आहे.
हं.
एक लाख रुपयाचा आयफोन घेतात, त्याऐवजी एक लाखाची तुम्ही एफ डी करा, एक लाख रुपये तुम्ही कशात तरी गुंतवा.
हां.
कारण कुणालाही दाखवून दोन दिवस कुणालाही आनंद होईल आणि तुम्हाला सुद्धा होईल. लगेच आपण दुसऱ्या गोष्टीमध्ये आनंद शोधायला, श्रीमंत व्हायचं नाहीये, श्रीमंत दाखवायचं आहे.
बरोबर आहे. करेक्ट. दाखवायचं.
मग ती श्रीमंत दाखवण्याच्या नादात आपण अजून अजून गरीब होतोय हे कळतच नाहीये.
हां.